वालसावंगी येथे दहीहंडी उत्साहात साजरी. माजी सभापती लक्ष्मण मामा मळेकर यांचा उपक्रम. भोकरदन तालुक्यातील वालसावंगी पंचायत समितीचे माजी सभापती यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी कृष्ण जन्माष्टमी कार्यक्रमानिमित्त वालसावंगी येथे मोठा उत्साह बघायला मिळाला. मोठ्या उत्साहाच्या व आनंदाच्या वातावरणात ही दहीहंडी साजरी करण्यात आली असून या दहीहंडीचे हे दुसरे वर्ष होते. माळी समाज मंगल कार्यालय परिसरात दहीहंडी साजरी करण्यात आली. यावेळी बालगोपाल यांनी श्रीकृष्ण आणि राधेची वेशभूषा साकारली होती. श्रीकृष्ण प्रतिमेच्या पूजनाने दहीहंडी उत्सवाला सुरुवात करण्यात आली असून श्रीकृष्ण यांच्या जयघोषाने सगळीकडे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी तरुण, आबालवृद्ध यामध्ये सहभागी झाले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी आणि श्रीकृष्ण यांचा जयघोष उत्साह वाढवत होता. रात्री 9 वाजता ही दहीहंडी फोडण्यात आली. तसेच यावेळी गोविंदा पथक, हरिभक्त पारायण दीपक महाराज मोरे, माजी सभापती लक्ष्मण मामा मळेकर, लक्ष्मण सपकाळ, राजू वाघ, राहुल ओफडकर, मनोज वाघ, गोकुळ सपकाळ, ईश्वर आहेर, लक्ष्मण सपकाळ, रवी मडेकर, राजू वाघ, गणेश तबडे, राहुल मडेकर, पंकज मडेकर, विशाल मडेकर, दिलीप वाघ, संतोष धनवाई, गणेश गाडेकर, किशोर तबडे, भगवान वाघ, विजय बोरमडे, शिवाजी सपकाळ, शुभम बोरमडे, आकाश वाघ, विकास आहेर, राजू वाघ, अनिकेत गवळी, गजानन वाघ यांच्यासह समाज बांधव, भाजपा कार्यकर्ते व अनेकांची उपस्थिती या दहीहंडीला होती, अशी माहिती पंचायत समितीचे माजी सभापती लक्ष्मण मामा मडेकर यांनी दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 तास, जालना.